मित्रांनो, काही लोकांना पराभव पचत नाही आणि म्हणूनच ते लोक लोकशाही प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह निर्माण करतात. नुकतंच राहुल गांधींनी पुन्हा एकदा वोट चोरीचा आरोप केला. हा आरोप नेमका कोणावर आहे? म्हणजे निवडणूक आयोगावर, जनतेवर की आपल्या लोकशाहीवर? राहुलजी, आपण नेहमीच पराभवानंतर कुणावर तरी दोष ढकलण्याची सवय लावून घेतली. आज वोट चोरी म्हणताय, काल ईव्हीएम हॅक झालं म्हणत होतात आणि त्याआधी मीडिया बायस आहे असंही म्हणत होतात. पण जनतेनं दिलेला कौल स्वीकारण्यासारखं धैर्य तुमच्या नेतृत्वात नाही आहे, हीच खरी गोष्ट आहे. आता जरा इतिहास बघा. दोन हजार चौदा पासून सतत तुम्ही ईव्हीएम वर शंका उपस्थित करत आलात. मशीनमध्ये गडबड आहे, भाजपने ईव्हीएम सेट केल्या, अशा अफवा तुम्ही आणि तुमच्या मित्रपक्षांनीही पसरवल्या बरं का. पण याच ईव्हीएम मधून तुमच्या पक्षाने आणि तुमच्या सहयोगी पक्षाने राजस्थान, पंजाब, हिमाचल, कर्नाटक, तेलंगणा यासारख्या राज्यात विजय मिळवला. तेव्हा मात्र मशीन चांगली होती ना? म्हणजे शरद पवार साहेबांनी स्वतः कबूल केलं की ईव्हीएम मध्ये काही गडबड नाही, लोकशाही प्रक्रियेवर विश्वास ठेवायला हवा. त्यांच्या या विधानानंतर तुम्ही काय उत्तर दिलं? शांत झालात, कारण पवार साहेब हे तुमच्या महाआघाडीतील ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांनी तुमच्या आरोपाला अप्रत्यक्षपणे खोडून काढलं. मित्रांनो, राहुल गांधीचा वोट चोरीचा हा आरोप फक्त आणि फक्त पराभव झाकण्यासाठी केलेला राजकीय स्टंट आहे. जनतेचा कौल हा सर्वात मोठा सत्य असतो. भारतातील निवडणूक आयोग हे जगातील सर्वात पारदर्शक व सक्षम संस्था मानली जाते. लाखो कर्मचारी, हजारो अधिकाऱ्यांची मेहनत, कडक सुरक्षा व्यवस्था, सीसीटीव्ही मॉनिटरिंग या सगळ्यामधून निवडणूक पार पडते. अशा प्रक्रियेवर प्रश्न उपस्थित करणे म्हणजे आपल्या देशाच्या लोकशाहीवरच डाग आणणं. ईव्हीएमच्या नावाने जी आरडाओरड गेली अनेक वर्ष केली ती आज पूर्णपणे फोल ठरली आहे. कारण दोन हजार चोवीस नंतर अनेक राज्यात जेव्हा भाजप पराभूत झाली आणि याच ईव्हीएम मधून विरोधक जिंकले आणि जर मशीन भाजपच्या ताब्यात असती तर भाजप पराभूत कशी झाली असती? ही सोपी गोष्ट आहे जी सामान्य नागरिकालाही समजते, पण राहुलजींना कदाचित समजून घ्यायची किंवा समजायची इच्छा नाहीये. शरद पवार साहेबांचं उदाहरण पुन्हा घेऊ. त्यांनी सांगितलं की पराभवाचं कारण संघटन, कार्यकर्त्यांचा संपर्क आणि उमेदवाराची प्रतिमा हे आहे, तर मशीन नाही. त्यांनी आपल्या पक्षाला सल्ला दिला की लोकांशी अधिक संवाद साधा, गटबाजी सोडा. पण राहुल गांधी आणि त्यांचा पक्ष हा ऐकायला तयार नाही, कारण त्यांना गोष्टी सुधारण्यापेक्षा आरोपांच्या राजकारणात मजा वाटते. राहुलजी, खरं तर जनतेला तुमचं राजकारण आता कंटाळवाणं झालंय. म्हणजे भारतीय मतदार हा अत्यंत जागरूक आहे. त्याला माहिती आहे की मतदान केंद्रावर बोटाला लागलेली शाई, मतदार यादीतील नाव, मतदान केंद्रातील सुरक्षा हे सगळं त्यांच्या मताची हमी आहे. मत चोरता येतं ही कल्पना एक केवळ राजकीय अफवा आहे. तुम्ही वोट चोरी म्हणत असाल तर त्याचे पुरावे द्या.
किंवा मागितलेल्या शपथपत्रावर सही करा. निवडणुकांना जे हवंय तेही द्या. भाजपच्या विजयाचं कारण ईव्हीएम नाहीये, तर जनतेचा विश्वास, विकासाचा अजेंडा आणि पारदर्शक नेतृत्व आहे, हे विसरू नका. मोदीजींचं कार्य, केंद्र आणि राज्यातील योजनांचा थेट लाभ, पायाभूत सुविधा, महिला सक्षमीकरण, गरीब कल्याण योजना हाच आमच्या विजयाचा पाया आहे. राहुल गांधींना माझा एक सल्ला आहे, जनतेशी कनेक्ट व्हा, कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढवा, संघटन मजबूत करा. आरोपांच्या पायावर राजकारण बांधलं तर ते पहिल्या पावसातच कोसळतं, पण जनतेच्या विश्वासावर उभं केलं तर ते दशकानुदशकं टिकतं. आणि शेवटी लोकशाहीत पराभव विजय हे चक्र सतत चालत असतं. त्याचा सन्मान केला तर जनतेचा सन्मान होतो, पण पराभवाला वोट चोरीसारख्या शब्दांनी झाकण्याचा प्रयत्न केला तर तो जनतेच्या निर्णयाचा अपमान ठरतो, हे लक्षात घ्या. या विषयात आपण इथेच थांबूयात. पण राहुल गांधी यांच्या या आरोपाबद्दल, पत्रकार परिषदेबद्दल तुमचं मत काय, आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा.